शेतकऱ्यांना केळी पिकावर होणारे प्रादुर्भाव, उपाययोजना आणि केळी पीक लागवडीची योग्य पद्धत माहीत व्हावी, तसेच इतरही माहिती त्यांना मिळावी या उद्देशाने श्री गिरणा काठ शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग यांच्या वतीनं भडगाव तालुक्यातील पिचर्डे या ठिकाणी केळी पीक शेती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये राहुरी कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञ किरण जाधव यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन प्रात्यक्षिक सादर करून दाखवले.
नमस्कार, मी विनोद हेमराज बोरसे, पिचर्डे, श्री गिरणाकाठ शेतकरी उत्पादक कंपनी अध्यक्ष. आज गिरणाकाठ शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग आत्मा यांच्या माध्यमातून आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचा हा केळी केळी माल हा निर्यातक्षम कसा उत्पादित करता येईल, यात शेतकऱ्यांना कसं प्रशिक्षित करता येईल, या निमित्ताने मी आज राहुरी कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ श्री किरण जाधव साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्यासोबत तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक राठोड साहेब, कृषीची सर्व टीम आणि परिसरातील अत्यंत प्रयोगशील ज्या शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं करण्याची उमेद आहे असे शेतकरी परिसरातील एक एकत्र करून आमच्या परिसरातून निर्यातक्षम माल कसा उत्पादित होईल यासाठी मी आज प्रयत्न केलेला आहे आणि ही सुरुवात अत्यंत योग्य आणि चांगली झालेली अशी मला वाटते.
एक केळ जरी आपण दररोज खाल्लं तर कमीत कमी आपल्या शरीरामध्ये ऐंशी मिलीग्राम पोटॅशची एंट्री होते. पोटॅश हा ब्लड प्रेशरशी रिलेटेड आहे, म्हणजे ज्यांना र- रक्त चा अडचण आहे, ज्याला ब्लड प्रेशर म्हणतो, रक्तप्रवाहाची, त्यांनी केळी कंझ्युम करणं गरजेचं आहे. डायबेटिक पेशंटला केळी खाऊ नका असा बराचसा उहापोह होतो, पण केळी खाणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे रक्तप्रवाह व्यवस्थित होईल. दुसरी गोष्ट, केळी खाल्ल्यानंतर आपल्याला बरेचसे मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला त्यामधून मिळतात.
दरम्यान या कार्यशाळेला राहुरी कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञ किरण जाधव, गिरणाकाठ उत्पादक कंपनीचे अध्यक्ष विनोद बोरसे, तालुका कृषी अधिकारी परेशचंद्र बागले, कंपनी अधिकारी कैलास राठोड, अमोल घसड, शुभम सिरतुले यांच्यासह कृषी विभाग अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.